श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, आज आहे एकोणावीस डिसेंबर आणि वार शुक्रवार. तर आजच्या दिवशी आलेली आहे मार्गशीर्ष अमावस्या. त्याचबरोबर ही वर्षातील शेवटची अमावस्या असणार आहे. आता या दिवशी आपण आपल्या घरामध्ये जर काही सेवा केली आणि काही उपाय केले तर ते खूप म्हणजे खूप प्रभावशाली ठरत असतात. कारण की या दिवशी जर आपल्याकडून काही चुका झाल्या तर त्याचे दुष्परिणाम देखील आपल्याला जीवनामध्ये भोगावे लागतात. भरपूर वेळा आपल्याला काही गोष्टी ह्या माहीत नसतात आणि आपल्याकडून त्या चुका कळत न कळतपणे होऊन जात असतात. अगदी आपण जाणून बुजून तर या चुका करत नाही ना, पण आपल्याकडून या चुका झाल्यामुळे आपण जी काही सेवा करतो, पूजा करतो तर त्याचं फळ जे आहे तर ते आपल्याला प्राप्त होत नाही. मग आपण म्हणतो की मी पूजा करते, सेवा करते, तरीही मला त्याचं फळ का मिळत नाहीये, मला उलट त्याचे दुष्परिणामच का भोगावे लागतात. कारण की आता अमावस्येच्या दिवशी अशा काही गोष्टी आहे की ज्या आपण चुकून सुद्धा करायच्या नाही. अशा काही भाज्या आहे की ज्या चुकून सुद्धा आपण घरामध्ये बनवायच्या नाही. त्याचबरोबर आपल्या घरामधील अशा काही वस्तू आहे की ज्या चुकून सुद्धा या दिवशी कोणालाही देऊ नये. आता अमावस्येच्या दिवशी भरपूर वेळा आपल्याकडून काही चुका ह्या अगदी सहज न कळतपणे होऊन जातात. अगदी प्रत्येक महिलेकडून होतात बघा, पण त्या आपल्याला कळून येत नाही. मग या अमावस्येच्या दिवशी काय करावं, काय करू नये आणि कोणत्या भाज्या करू नये याविषयीची संपूर्ण माहिती या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्या बरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा मित्रमैत्रिणींनो, आता मार्गशीर्ष अमावस्येच्या दिवशी अशा काही वस्तू आहेत की ज्या आपण चुकूनही घरामध्ये आणायच्या नाही. त्याचबरोबर घराची स्वच्छता करण्यासाठी साठी झाडू व केरसुनी सर्रास वापरली जाते. समुद्र मंथनातून जी रत्ने बाहेर पडली होती ना, त्यासोबतच अलक्ष्मी आली. मग केरसुनी आणि का कावळा हे तिची चिन्हे आहेत. गाढव हे तिचं वाहन असते. म्हणून पूजनाच्या दिवशी अलक्ष्मी निसारण केले जातं. अलक्ष्मी अशुभाची, दुर्भाग्याची आणि अपयशाची देवता मानतात. अलक्ष्मी घरात येऊ नये म्हणून लक्ष्मी पूजनाच्या दिवशी झाडूची पूजा करण्याची प्रथा पडलेली आहे. मात्र दक्षिण भारतात अलक्ष्मीचं प्रस्थ मोठं आहे. अमावस्येला लक्ष्मी देवीचं पूजन केलं जातं जातं.
या दिवशी घरात नवीन झाडू केरसुनी आणू नये असं सांगितलं जातं. या दिवशी नवीन केरसुनी विकत घरी आणल्याने लक्ष्मी देवी नाराज होते आणि तिचा नकारात्मक परिणाम होतो अशी सुद्धा मान्यता आहे असल्याचं सांगितलं जाते. आता आपण देखील या दिवशी झाडू हा चुकून सुद्धा खरेदी करायचा नाही. त्याचबरोबर या दिवशी आपण आपला झाडू कुणालाही देखील द्यायचा नाही. तर आपण झाडू कुणाला देत नाही, पण शेजारी कोणीतरी नवीन राहायला आलं तर त्या व्यक्तीला आपण आपला झाडू देत असतो किंवा ती व्यक्ती आपल्याकडनं मागत असती तर आपण आपल्या घरामधील झाडू जर दिला तर आपल्या घरामधील माता लक्ष्मी जी आहे तर त्या निघून जात असतात आणि आपल्या घरामध्ये अलक्ष्मीचा वास व्हायला सुरुवात होत असते. त्यामुळे या दिवशी आपल्या घरातील झाडू हा कुणालाही चुकून सुद्धा द्यायचा नाही. त्यानंतर अमावस्येचा संबंध हा थेट पितरांशी जोडल्याच्या अनेक कथा आपल्याला ऐकायला मिळतात. त्यामुळे या दिवशी शुभ कार्यासाठी लागणारं साहित्य किंवा पूजन साहित्य घरामध्ये आणू नये असं सुद्धा सांगितलं जात आहे. असं केल्याने नकारात्मकता येते, शुभ कार्यात विघ्न येऊ शकतात. ज्या साहित्य हे शुभ कार्यासाठी वापरलं जातं, अमावस्येच्या दिवशी करायच्या पूजनाचं साहित्य हे आपण घरामध्ये अगोदरच आणून ठेवावं, या दिवशी आणू नये. आता अगदी आपल्या घरामध्ये लग्न असेल किंवा वाढदिवसाचा एखादा कार्यक्रम असेल किंवा इतर कुठलाही कार्यक्रम असेल, जसं की डोहाळे जेवण असेल, तर त्यासाठी जरी आपल्याला काही वस्तू खरेदी करायची असेल तर जे काही साहित्य आहे तर ते आपल्याला अमावस्येच्या दिवशी चुकून सुद्धा खरेदी करायचं नाही. तुम्ही इतर कोणत्याही दिवशी खरेदी करू शकता, पण आपल्याला हा जो दिवस असतो ना तो टाळायचा आहे. त्याचप्रमाणे अगदी लग्नाची बोलणी करायची आहे तर ते देखील आपल्याला अमावस्येच्या दिवशी चुकूनही करायचं नाही. अमावस्येच्या दिवशी तेलाने मालिश सुद्धा करू नये असं देखील धर्मशास्त्र सांगतं. आपली आजी नेहमी म्हणायची की जेव्हा आपण अमावस्या असेल तर अमावस्येच्या दिवशी आपण तेला तेलाचा वापर तेला आणि मालिश केसांना चुकून सुद्धा करायची नाही. अमावस्येच्या दिवशी अनेक ठिकाणी श्राद्ध विधी उरकण्यात येतो. तसेच अमावस्या हा चंद्राच्या संक्रमणाचा काळ मानला जातो. या दिवशी नकारात्मक ऊर्जे ऊर्जेचा संचार हा खूप अधिक असतो. त्याचप्रमाणे संक्रांतीला सूर्याचं संक्रमण होतं. सूर्य संक्रमणाच्या काळातही नकारात्मकता वाढलेली असते. या काही कारणासाठी तेलाने मालिश करू नये अशी लोकमान्यता असल्याचं सांगितलं जात आहे. आपण देखील या दिवशी तेलाने मालिश करायची नाही. तुम्ही नंतर दुसऱ्या दिवशी करू शकता, परंतु अमावस्येचा जो काही काळ आहे ना तर त्या काळामध्ये आपल्याला तेलाने चुकून सुद्धा मालिश करायची नाही. त्याचबरोबर अमावस्येच्या दिवशी कणिक किंवा धान्य सुद्धा आणू नये असं देखील मानलं जातं. त्याचप्रमाणे धन धान्य याचा संबंध लक्ष्मी देवीशी आहे, यामुळे पितृदोष लागू शकतो. तसेच अमावस्येला पितरांचं श्राद्ध विधी करतात, त्यामुळे या दिवशी कणिक किंवा धान्य घरामध्ये विकत आणू नये, त्याआधी व नंतर आणलं तर चालतं अशी सुद्धा मान्यता आहे. आणि या अमावस्येच्या दिवशी जर आपण काही काम केलं तर ते काम अत्यंत शुभ ठरत असतात. तर या दिवशी जवळपास जर कुठे पिंपळाचं झाड असेल तर पिंपळाच्या झाडाला आपण या दिवशी आवर्जून कच्चं दूध जे आहे गाईचं तर ते अर्पण करायचं आहे. त्यासोबतच शुद्ध जल अर्पण करायचं आहे आणि पिंपळाच्या झाडाखाली एक कणकेचा चौमुखी दिवा जो आहे तर तो देखील लावायचा आहे. या दिव्यामध्ये तुम्ही तिळाचं तेल टाका आणि थोडेसे काळे तीळ टाका. यामुळे आपल्या घरामधील जी काही नकारात्मकता आहे तर ही हळूहळू दूर होण्यास मदत होते. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद देखील आपल्याला मिळत असतो. पिंपळाच्या झाडाला आपण प्रदक्षिणा करायची आहे. प्रदक्षिणा करत असताना मनामध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करावा. त्यानंतर पिंपळाच्या झाडाला स्पर्श करून आपलं डोकं तिथे टे टेकून आपली जी काही मनातील इच्छा आहे, मनोकामना आहे तर ती अगदी कळकळीने तळमळीने व्यक्त करावी. कितीही कठीणातील कठीण इच्छा असो ती तिथे तुम्ही व्यक्त केली तर नक्कीच आपली इच्छा पूर्ण होते असं देखील म्हणतात. अगदी तुम्ही या अमावस्येला जरी शक्य झालं नाही तर येणारी जी नवीन वर्षामध्ये अमावस्या आहे त्या अमावस्येला देखील हा उपाय करू शकता. आता अमावस्येच्या दिवशी भरपूर ठिकाणी काही तांत्रिक मंत्र, साधना, विधी देखील होतात. या दिवशी आपल्याला जर अशा काही व्यक्तींनी जर सफेद पदार्थ खायला दिला तर तो चुकून सुद्धा खायचा नाही, कारण विशेषतः लहान मुला मुलींना सांगून ठेवायचं आहे, कारण की लहान मुलांना जर कोणी काही खायला दिलं लहान मुलं तो पदार्थ लगेच खाऊन टाकतात. आणि आता सहसा पहिल्यांदा या पहिल्यांदा या गोष्टी खूप घडायच्या, पण आता कुठे ना कुठे या गोष्टी थांबल्या आहेत. तरीही पूर्णपणे बंद तर नाही झाल्या, अजून चालूच आहेत, परंतु तरीही काही ठिकाणी या गोष्टी चालूच आहेत. कारण की प्रत्येक व्यक्तीला आपल्याबद्दल, आपल्या मुलांबद्दल, आपल्या कुटुंबाबद्दल चांगलेच वाटते असं तर नाही ना. काही गो व्यक्ती फक्त तोंडापुरती आपल्याला गोडगोड बोलत असतात, पण आपल्या पाठीमागे त्यांच्या मनामध्ये मनामध्ये आपल्याबद्दल एक नकारात्मकता असते, आपल्याबद्दल वाईट भावना असते. आता ज्याच्या त्याच्या श्रद्धेचा भाग आहे, पण तरीही पुढे काही घडण्यापेक्षा आपण आतापासूनच आपण आपली काळजी घेतलेली नक्कीच बरी आहे. कारण की काही व्यक्ती हे असे असतात की ते फक्त आपल्यासोबत चांगला वागण्याचा किंवा चांगला राहण्याचा प्रयत्न करत असतात. त्यामुळे जर या दिवशी कोणी काही सफेद पदार्थ आपल्याला खायला दिला तर तो चुकून सुद्धा ग्रहण करायचा नाही. शक्यतो करून या दिवशी कुणाच्याही इथे जेवण करायचं नाही, म्हणजेच परान्न घ्यायचं नाही. आसपास काही असे व्यक्ती असतात की ते नेहमी दुर्कृत्य करत असतात किंवा इतरांबद्दल नेहमी वाईट बोलत असतात, पण ते व्यक्ती आपल्यासोबत चांगले बोलतात, चांगले राहतात म्हणून आपण त्या व्यक्तीच्या संगतीत राहत असतो. परंतु या दिवशी अशा व्यक्तींच्या इथे चुकून सुद्धा जेवण करायचं नाही. आपण जर असं केलं तर आपण देखील त्या पापाचे साथीदार, भागीदार जे आहे तर ते ठरत असतो. यामुळे आपल्याला या गोष्टींची आवर्जून काळजी घेणं अतिशय अत्यंत गरजेचं आहे. अशा व्यक्तीच्या इथे आपण अगदी गेलं नाही पाहिजे या दिवशी तरी पण. त्याचप्रमाणे आता सुट्ट्या आहेत, त्यामुळे जर तुम्हाला फिरायला जायचं असेल तर अगदी अमावस्येच्या दिवशी आपण चुकून निघायचं नाही. अगदी अर्जंट काम असेल तर तुम्ही जाऊ शकता, परंतु शक्यतो लांबचा प्रवास जो आहे तर तो अमावस्येच्या दिवशी टाळायचा असतो. आणि अगदी जायचंच असेल तर अशा वेळी पहिल्यांदा आपण एक नारळ घ्यायचा आहे, तो फोडायचा आहे, बजरंगबलीला नमस्कार करायचा आहे आणि त्यानंतर आपण घराम घराम घरातून प्रवासाला सुरुवात करायची आहे. पण जेव्हा पण आपल्याला कुठे जायचं असेल तर अमावस्याही टाळायची आहे आणि त्यानंतरच्या दुसऱ्या दिवसापासून तुम्ही प्रवासाला सुरुवात जी आहे तर ती नक्कीच करू शकता. आता या अमावस्येच्या दिवशी आपण नदीकाठी किंवा तलावाच्या जवळ तुम्हाला दिवा प्रज्वलित करणं शक्य असेल तर किंवा विहिरीवरती दिवा प्रज्वलित करणं शक्य असेल तर तुम्ही तिथे आवर्जून एक दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. त्याचप्रमाणे माशांना आपण थोडेसे पिठाचे गोळे खायला द्यायचे आहे किंवा तुम्ही इतर कुठले पदार्थ माशांसाठी खायला टाकू शकता. यामुळे काय होतं तर आपलं ज्या काही आर्थिक अडचणी आहेत, टंचाई आहे तर ती हळूहळू दूर होते, तसेच नकारात्मकता देखील कमी होते. त्यामुळे प्रत्येक अमावस्येला जर शक्य असेल तर नदी नदीमध्ये किंवा तलावामध्ये माशांना पिठाचे गोळे तुम्ही आवर्जून खायला द्या. अमावस्येला दारावर आलेल्या भिकाऱ्याला रिकाम्या हाती पाठवू नये, त्याला यथाशक्ती भोजन आणि काही गोड वस्तू दान करावी. याने वैवा वैवाहिक जीवनात मधुरता येते. लग्न होत नसलेल्या मुलांसाठी तर हा चमत्कारी उपाय आहे. त्याचप्रमाणे आपल्या दारावर जर कोणी काही मागण्यासाठी आलं तर आपण अगदी अन्नदान करू शकता किंवा एक ग्लास पाणी पाण्याचा भरून दिला त्यांना पिण्यासाठी किंवा चहा दिला तरी देखील चालेल, परंतु ती व्यक्ती तशी जाता कामा नये, कारण की अमावस्येच्या दिवशी शक्यतो करून आपले अमावस्येच्या दिवशी आपले पूर्वज जे आहेत ना तर ते देखील पृथ्वीवरती येत असतात, आपल्या दाराजवळ येत असतात. त्यामुळे ते कोणत्या रूपाने येतील हे सांगता येत नाही. त्यामुळे कुणालाही विना का विना अन्न पाण्याचं आपण पाठवायचं नाही. त्याचप्रमाणे अमावस्येच्या दिवशी आपण सकाळी उठल्यानंतर उंबरठ्याच्या दोन्ही साईडने आपण पाणी शिंपडायचं आहे. तर इथे पाणी का शिंपडावं, कारण की अमावस्येच्या दिवशी आपले पूर्वज जे आहेत तर ते पृथ्वीवरती येतात आणि उंबाठ्याजवळ येऊन थांबत असतात आणि आपण तिथे पाणी शिंपडलं तर त्याचा त्यांचा आत्मा जो आहे तर ते पाणी ग्रहण करून तृप्त होत असतो आणि ते आपल्याला शुभ आणि सुखी संसाराचे आशीर्वाद जे आहेत तर ते देत असतात. पाणी शिंपडत असताना ओम नमो ओम पितृदेवताय नम, ओम पितृदेवताय नम या मंत्राचा जप करायचा आहे. त्याचप्रमाणे आपण आपल्या पूर्वजांचं स्मरण देखील करायचं आहे आणि आपण म्हणायचं आहे की माझ्याकडून जर काही नकळतपणे जर काही चूक भूल झाली असेल तर घरातील लहान्यांकडून मोठ्यांकडून काही चुका झाल्या असतील त्याबद्दल आम्हाला माफ करा, पण इथून पुढे आमच्याकडून जशी तुमची सेवा न सेवा होईल तशी नक्की करू. आपण आपल्या पूर्वजांना आवर्जून म्हणायचं आहे. त्याचप्रमाणे त्यांना मोक्ष प्राप्त व्हावा, त्यांच्या आत्म्याला शांती मिळावी यासाठी देखील प्रार्थना करायची आहे. तुमच्या आयुष्यामध्ये जर काही अडचणी, अडथळे, समस्या असतील त्याबद्दल देखील तुम्ही तुमच्या पूर्वजांना, तुमच्या पितरांना नक्कीच सांगू शकता. आता या अमावस्येच्या दिवशी आपण दही चुकून सुद्धा रात्री ग्रहण करायचं नाही. आपण जर या दिवशी दही ग्रहण केलं तर धनहानी होण्याची दाट शक्यता असते. तुम्ही दुसऱ्या दिवशी दही नक्कीच घरामध्ये खाऊ शकता, पण अमावस्येचा दिवस आपल्याला संपूर्णपणे टाळायचा आहे. त्याचप्रमाणे या दिवशी दही देखील कुणालाही देऊ नये. दही, मीठ आणि धने या तीन वस्तू या दिवशी कुणालाही द्यायच्या नाही. जर दिल्या तर आपली धनहानी होण्याची दाट शक्यता असते. त्यानंतर आपल्या घरामधील तांदूळ, मीठ, साखर या वस्तू संपण्याच्या अगोदरच जर आपण घरामध्ये आणून ठेवल्या तर आपल्या घरामध्ये कधीही धन धान्याची उणीव, चणचण, कमतरता ही देखील भासत नाही. त्याचप्रमाणे अमावस्येच्या दिवशी आपण काळ्या रंगाचं चुकूनही कपडे परिधान करायचे नाही. अगदी लहान मुलांना देखील वस्त्र आपण या दिवशी घालायचे नाही काळ्या रंगाचे. त्याचप्रमाणे या दिवशी केस नखे कापू नये. आता हे आपली आजी देखील आपल्याला नेहमी सांगायची, पण आपल्याला या गोष्टीवरती कुठे विश्वास ठेवतोय आणि पण अगदी ज्याच्या त्याच्या श्रद्धेचा भाग आहे. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही हे नियम जे आहे, हे गोष्टी ज्या आहेत तर त्या पाळू शकता. आता अमावस्येच्या दिवशी काही पदार्थ आपल्याला ग्रहण करायचे नाही, तर ते म्हणजे कांदा लसूण हा पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. कांदा लसूण हा तामसिक आहारामध्ये मोडला जातो. तसेच आपण मांसाहार देखील चुकून सुद्धा करायचा नाही. आता भरपूर महिला व पुरुष मार्गशीर्ष महिना संपण्याची वाट बघत आहेत, परंतु अगदी तुम्ही दुसऱ्या दिवशी नक्की मांसाहार करू शकता, पण अमावस्येचा दिवस आहे तर तो दिवस आपल्याला संपूर्णपणे टाळायचा आहे. अमावस्येच्या दिवशी वांग्याची भाजी, मुळ्याची भाजी, कोबीची भाजी या तीन भाज्या ज्या आहेत तर त्या चुकून सुद्धा घरामध्ये बनवायच्या नाही, ग्रहण देखील करायच्या नाही. त्याचप्रमाणे अमावस्येला कटू वचन बोलणे टाळावं. घरामध्ये भांडणे, वादविवाद होणार नाही याची देखील काळजी घ्यायची आहे, कारण की वास्तू ही नेहमी घरामध्ये तथास्तु म्हणत असते. आपण जर चांगलं बोललं तरी पण वास्तू तथास्तु म्हणते आणि आपण जर वाईट बोललो तरी देखील वास्तू ही तथास्तु म्हणत असते. त्यामुळे या दिवशी घरामध्ये नेहमी भांडण तंटे होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे आणि आपण नेहमी सकारात्मक किंवा चांगलं बोलायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला ज्या काही भाज्या आहेत तर त्या घरामध्ये चुकून सुद्धा आजच्या दिवशी खायच्या नाही किंवा सांगितल्याप्रमाणे काही गोष्टीचं पालन जे आहे तर ते नक्कीच आपल्याला करायचं आहे. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.